ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी ठाणे ते कासारवडवली या मेट्रो चार प्रकल्पाचं काम सुरू आहे यासाठी घोडबंदर रस्त्यावरील ओवळा कासरवडोली येथील स्थानकांचे बांधकाम पूर्णत्वावरच्या मार्गावरती असून या स्थानकांवरती ये जा करणाऱ्या जिणांचं काम भर रस्त्यात करण्यात येत आहे या कामांच्या त्रुटीवर बोट ठेवत एम एम आर डी एचा हा मोहम्मद तुकलकी कारभार असल्याची टीका शिवसेना ठाकरे पक्षाचे ओवळा माजीवाडा विधानसभा संपर्कप्रमुख नरेश मंदिरा यांनी केला आहे गोडबंदर रोड मुख्य रस्त्याचे सेवा रस्त्यात विलिनीकरणाचे काम सुरू होणार असून या रस्त्याच्या मधोमध मेट्रो स्थानकाचे जिने उभारण्यात येत आहे त्यामुळे मेट्रो स्थानकाचे जिणे रस्त्याच्या कडेला तयार करणं अपेक्षित आहे परंतु हे जिने सेवा रस्ते आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध म्हणजेच भर रस्त्यात उभारण्यात येत आहे हा एम एचा मोहम्मद तुगलगी कारभार असल्याची टीका शिवसेना ठाकरे पक्षाचे ओळा माजीवाडा विधानसभा संपर्कप्रमुख नरेश मनेरा यांनी केला असून त्यास एक लेखी पत्राद्वारे एम एम आर डी चे महानगर उपायुक्तांना निदर्शनास देखील हा प्रकार आणून दिला आहे शिवाय वेळ वाया जाणार असल्याचं मनेरा यांनी पत्रात म्हटलंय त्यासाठी घोडबंदर विलनीकरण रस्त्याच्या दोन्ही बाजूस निदान नऊ मीटरचा सेवा रस्ता ठेवण्याची आणि संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत येथील प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती नरेश मनेरा यांनी महानगर आयुक्तांना दिली आहे